ऑगस्ट क्रांती मैदान इथे जाऊन अभिवादन करणं आणि आज त्यांनी मला निमंत्रित केलं होतं. मी माझं सौभाग्य मानतो की इथे येऊन मला आदरांजली वाहता आली आणि इथून प्रेरणा घेऊन चले जाओ जे तेव्हा सुरू झालं होतं, आज आपण पाहतोय आपल्या देशात अनेक गोष्टी अशा आहेत ज्या बदलण्यासाठी आहेत. मला वाटतं इथून प्रेरणा घेऊन ते काम करणं गरजेचं आणि ते प्रेरणाच घेतलेली आहे.
महात्मा गांधींनी इथूनच अ, चले जाओची गोष्ट घेऊन नारा दिला होता.
चले जाओचा नारा दिला होता, बरोबर.
आता देखील अ, Maharashtra सरकारला किंवा जो येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये
नाही नाही बघा, ती लढाई वेगळी होती. हे Maharashtra सरकार हे Maharashtra द्रोही आहे, देशद्रोही सरकार आहे. दोन्ही लढाईंची तुलना मी करणार नाही, कारण मला वाटतं तुलना करणं देखील त्या लढाईचा अपमान होईल, म्हणून ह्या गद्दार करणार नाही.
मुख्यमंत्री आज रस्ते पाहणी एक दौरा करत आहे.
सर, काल
चांगलं आहे, त्यांनी अजून म्हणजे ठाण्यातले रस्ते असतील, मुंबईतले रस्ते असतील, जे त्यांनी खोटं बोलून सांगितलेलं आम्हाला, हाऊसमध्ये पण खोटं बोलले होते की दोन वर्षात आम्ही खड्डेमुक्त करू. पहिलं म्हणजे कॉन्ट्रॅक्टरमध्ये कुठचे लाडका कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांचा, त्याची यादी काढावी आणि किती रस्ते झालेत त्याची पण पाहणी करावी.
सर, उद्या तुमचा मेळावा आहे, ठाणा तुमचा गड आहे, तुम्ही अ,
ठाण्यात मेळाव्यापेक्षा कार्यकर्त्यांचा मेळावा आहे, कार्यकर्ता संवाद मेळावा आहे आणि उद्धव साहेब तिथे असणार आहेत.
गेले तीन दिवस तुम्ही दिल्लीमध्ये होता आहेत, अ, काही मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरलेला आहे किंवा काय असा
नाही, गाठीभेटी ज्या झाल्या बरोबर असतील, सुनीताजींबरोबर असतील किंवा अनेक गाठीभेटी झाल्या, या सगळ्या नॉन पॉलिटिकल होत्या. काय असतं की कधी कधी अराजकीय चर्चा पण होत असते आणि मला वाटतं ह्या गाठीभेटी एरवी पण होत असतात. त्या मुंबईत येतात तेव्हा आमची इथे गाठभेट होते, तसं दिल्लीला गेलो होतो तेव्हा ती झाली, पत्रकारांबरोबर पण गाठीभेटी झाल्या.
एक एक कौटुंबिक
आदित्य जी, हिंदी में थोड़ा बता दीजिए
कौटुंबिक
सर
कि आप दिल्ली आप दिल्ली गए हुए
कौटुंबिक कौटुंबिक संवाद नाही, एक कौटुंबिक संवाद जो आहे तो गांधी घराण्यासोबत वाढताना दिसून येतोय आणि
एक मिनिट, मराठी करते पुरे. एक नक्की आहे की आदर, मान सन्मान आणि प्रेम हे नातं भाजपपेक्षा जास्ती प्रेम आणि आदर मिळतो.
ओके, जागा वाटपासंदर्भात काही चर्चा झाली?
काही चर्चा झाली नाही, जागा वाटप आणि सगळ्या चर्चा ह्या Maharashtra तच होत होत्या आणि आपण देखील ते कव्हर करत होतात.
प्राथमिक प्राथमिक
सर आपण
मुंबईत येत आहे.
मला वाटतं तो कार्यक्रम अजून पूर्ण फायनल व्हायचा आहे, काँग्रेसकडून ती तारीख यायची आहे.
मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याची चर्चा काही झाली आहे का?
मला वाटतं त्यांचा चेहरा कोण आहे ते पहिलं ठरू द्या आणि तो चेहरा Maharashtra ला पटणारा आहे का, कारण तो चेहरा गुजरातवरनं चालणारा चेहरा आहे त्यांचा.
आदित्य जी, हिंदी में जानना चाहेंगे, आप दिल्ली में दिल्ली दौरे पे थे, कहीं ना कहीं सी एम फेस को लेके बात हुई है क्योंकि।
तेव्हा M M R D commissioner होते, पण अर्थात माझी ही प्लॅनिंगची एक मला वाटतं प्रयत्न असतो नेहमी की मुंबईत फुटपाथ नीट असावे, सायकल ट्रॅक नीट असावे, पेडेस्ट्रियन रेफ्युज एरिया नीट असावं, पेडेस्ट्रियन क्रॉसिंग नीट असावं आणि रस्ते देखील नीट असावे. मी त्यावेळी देखील सांगितलं होतं, एका ट्विटच्या माध्यमातून सांगितलं होतं, कुठच्याही शहराच्या प्लॅनिंगमध्ये नुसतं रस्ते मोठे करून काही ट्रॅफिक कमी होत नाही, तर त्याचं ट्रॅफिक तो सिग्नल किती लांबीचा आहे, लांबीचा म्हणजे उंचीचा आणि लांबीचा नाही, पण किती वेळ चालतो, किती वेळ लाल असतो, किती वेळ हिरवा असतो, हे सगळं मोजून मापूनच प्लॅनिंग करूनच तुम्ही ट्रॅफिक कमी करू शकता.
सर आपण जर बघितलं तर बीकेसी मध्ये रिक्षा चालकांचा खूप मोठा प्रश्न आहे. अ, संध्याकाळी लोकांना अत्यंत त्रास होतो, या संदर्भात काही आपण?
रिक्षा चालकांचा प्रश्न आहे, पण तो प्रश्न ह्यासाठी पण वाढत चाललेला आहे कारण रिक्षाला डिमांड वाढत चाललेली आहे. ह्या मिंदे सरकारनी बी एस टी बसचा टा ताफा कमी केलेला आहे.
तीन हजार तीनशे सदतीस कमीत कमी चालवायच्या होत्या, त्या कमी करून मला वाटतं आता दीड हजारवर आलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मेट्रो थ्री आणि मेट्रो टू ह्याचे जर आपण बॅरिकेड्स बघाल तर ते वेडेवाकडे लावलेले आहेत आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक हा वाढत चाललेला आहे.
सर, उन्नीस सौ बयालीस में अंग्रेजों भारत छोड़ो का नारा दिया गया था, आज तुषार गांधी यहाँ से नफरतियों भारत छोड़ो का नारा दे रहे हैं।
बिल्कुल, लेकिन वो लड़ाई महान थी. ये जो अ, देशद्रोही हमारे देश में है, जो नफरत फैलाना चाहते हैं, उनकी तुलना किसी के साथ नहीं होती. वो बहुत छोटे लोग हैं, उनको देश की जनता ही निपट लेगी, चुनाव में निपट रही है.
Thank you sir.
Thank you, thank you.